काल परवापासून जे लोकसभेचे उमेदवार आहेत नारायण राणे यांनी 2-3 सभाषणं केलेली आहेत. त्यामध्ये त्यांनी आडाई यासारख्या ठिकाणी जाऊन सांगितलं की मी 500 कारखाने आणणार आहे. खरं म्हणजे 32 वर्षामध्ये काय कारखाने आणले नाहीत ह्याचा प्रश्न आपण विचारला पाहिजे, कारण 500 कारखाने जर ते आता आणू शकतात तर गेली 32 ते 34 वर्ष त्यांची सत्ता आहे. 32 ते 34 वर्षात त्यांना या जनतेने आमदार केलं, मुख्यमंत्री केलं, मंत्री केलं, त्याच्यानंतर त्यांच्या मुलांना आमदार केलं, त्याच्या मुलांना दुसऱ्या मुलाला खासदार केलं, तरी पण ते आज सांगतायत की मी अजून 500 कारखाने आणणार. खरं म्हणजे त्यांनी विचार केला पाहिजे की या 32 वर्षामध्ये ते करू शकले नाहीत, ते आता पुढच्या 5 वर्षात काय करणार, कारण काहीच करू शकत नाहीत ते, हा विश्वास आम्हाला आहे. खरं म्हणजे काल पण त्यांचा तुम्ही बघितलं असेल की 5 स्टार प्रचार आहे. व्हॅनिटी व्हॅनचं उद्घाटन दीपक केसरकर यांच्या व्हॅनिटी व्हॅनचं उद्घाटन नारायण राणे यांनी केलं. खरं म्हणजे आम्ही ज्यावेळी लोकसभेचा फॉर्म भरायला रत्नागिरीमध्ये गेलो होतो त्यावेळी विराट सभा राऊत साहेबांची झाली आणि त्यानंतर त्यांना एक रथ दिला गेला होता रत्नागिरीकडून, पण रथ त्यांनी नाकारला आणि त्यांनी सांगितलं की मी जनतेबरोबर जाणार, जनतेबरोबर चालणार, म्हणजे सर्वसामान्यांचा खासदार म्हणून ते जनतेबरोबर चालले. त्यांनी तो रथ पण स्वीकारला नाही आणि त्यानंतर त्यांनी जाऊन फॉर्म भरला. पण ह्यांचा जो प्रचार आहे तो 5 स्टार आहे. व्हॅनिटी व्हॅन सारखी व्हॅन त्यांनी प्रचारासाठी आणलेली आहे. सर्वसामान्य होरपळतोय कोकणातला आणि हे व्हॅनिटी व्हॅन मधनं प्रचार करणार आहेत. तर म्हणजे ह्याचा विचार सुद्धा त्यांनी केला पाहिजे. आणि राऊत साहेबांनी प्रश्न विचारलेला बरोबर आहे. आज या व्हॅनिटी व्हॅनचे पैसे कुठनं आले? तुमच्या दिलेल्या खोक्यातून आले की तुमची जमिनी विकून तुम्ही ही व्हॅनिटी व्हॅन घेतली? हा प्रश्न खरा म्हणजे उपस्थित होतोय. खरं म्हणजे ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये राऊत साहेबांनी किती फिरले आहेत हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, कारण हे 2200 गावांचा हा मतदारसंघ आहे. चिपळूण पासून बांद्यापर्यंत 2200 गाव येतात आणि एकाही गावात सगळ्या गावात पोहोचलेले खासदार जर कोण असतील तर ते विनायक राऊत आहे. आणि त्यांचा विक्रम आहे असा की ते या 2200च्या 2200 गावामध्ये ते पोहोचून त्यामध्ये अग्रेसर राहिलेले आहेत. माच्यासारख्या ठिकाणी सरकारी दवाखाना असेल, मुंबई गोवा सारखं हवेचं काम असेल, खरं म्हणजे त्यांनी केलेलं आहे. तरी पण खासदार साहेबांना विचारलं जातं की तुम्ही 10 वर्षात काय केलात? केंद्र शासनातले सगळे प्रश्न त्या ठिकाणी सोडवलेले आहेत. 469 प्रश्न लोकसभेमध्ये विचारणारे एकमेव खासदार असतील तर ते विनायक राऊत आहेत. या 10 वर्षाचा प्रश्न ज्यावेळी ते विचारतात तेव्हा 32 वर्षात तुम्ही काय केलं हा प्रश्न खरा म्हणजे पडलेला आहे. आम्ही जसं सरकारी मेडिकल कॉलेज आणलं तसं त्यांनी स्वतःचं प्रायव्हेट कॉलेज आणलं, त्यांनी स्वतःचं इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, त्यांनी बचत गटासारखी स्वतःचं प्रायव्हेट लिमिटेड महिला बचत गट आणलं. म्हणजे त्यांनी सगळं प्रायव्हेट, असं मला खात्री आहे आणि थांबतो. जय हिंद, जय.